ठरणार नाही, कारण निवृत्ती महाराजांचा कार्यक्रम घ्यायचा म्हटला तर 2-2 वर्ष वेटिंग राहतात. आणि आज त्या निमित्तानं मला आल्या आल्या लगेच दर्शनाचा लाभ मिळाला, आई बाबांचाही त्या ठिकाणी दर्शनाचा लाभ मिळाला आणि म्हणून मी मला भाग्यवान समजतो. पण एक सांगतो महाराज, फेटा मी कधीच बांधत नाही. आज आमदार पदाची शपथ होती, सगळ्यांनी फेटे बांधले, मी बाकी टोपीच बांधली, त्या टोपीच घातली. तर मी नेहमी सांगत असतो, मी टोपी घालत नाही, टोपी वापरतो. बोलण्यासारखं फार असेल, परंतु एक खरंच मनापासून आनंद झाला की सचिननं तात्काळ आठवण करून दिली. आम्ही इथून इथवरच जाऊन यायचं आणि आपल्या दर्शनाचा लाभ घ्यावा असं म्हणून या ठिकाणी येऊन पोट वाढल्यावर फुगडीनं अजूनही दम गेलेला नाही. पूर्वी खूप अशी बारीक तब्येत होती, उलटं पालटं कसं आहे मग ते फार लोळून फुगडी घ्यायची किंवा ते लोटांगणं घालायचे, ते सुद्धा सगळं करायचो मी. पण आता तेवढं होत नाही. पण तरी सुद्धा मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि जे आपुल्या हिता असे जो जागता धन्य माता पिता तयाची, तर धन्यता आहेच, कारण एवढं सगळं तळागाळातल्या लोकांना प्रबोधन करून विशेषतः तरुणांमध्ये लोक धाकावतात, महाराजांना आणायचं पण ते आमच्यावरच काढत आहे म्हणे, आमच्यावरच सुटत आहे. पण त्याचा परिणाम 10-10, 5-5% का होईना हळूहळू ती सुधारणा व्हायला लागलेली आहे. मी तरुणांच्या वतीनं मनापासून महाराजांचा धन्यवाद देईल आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपण.